प्रगती होत असताना त्याच्या आड कुठे येऊ नका, असा व्हिडिओ टाकला आणि मी लगेचच व्हिडिओ काढतोय आजचा, की तुम्हाला वाटेल वाटत असेल की मी प्रगतीमध्ये खुंट घालतोय. तर मित्रांनो, विषय फार गंभीर वाटतो माझ्या दृष्टीनं आणि तुम्ही पण मला तो विषय गंभीर आहे किंवा नाही ते तुम्ही पण कमेंट्समध्ये सांगा. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेनं टेंडर प्रसिद्ध केली आहेत दहाव्या महिन्यामध्ये. त्या टेंडरची अंतिम मुदत होती एकवीस दहा दोन हजार चोवीस, पण त्याचे टेंडर प्रक्रिया अपुरी राहिल्यामुळं पुन्हा मुदतवाढ दिल्यामुळं आता टेंडरची मुदतवाढ जी आहे ती अंतिम मुदतवाढ उद्या सतरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं दोन टेंडर असे आहेत की विचार करण्यासारखे आहेत की काँग्रेस कमिटी ते राम मंदिर आणि राम मंदिर ते सिव्हिल हॉस्पिटल चौक या रोडवरती दोन्ही बाजूला पेव्हिंग ब्लॉक बसवणे असं ते टेंडर आहे. मित्रांनो, त्या टेंडरसाठी अंदाजित खर्च धरलेला आहे अठ्ठावीस लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे रुपये. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आत्ता तुम्ही सांगलीच्या राम मंदिर ते काँग्रेस कमिटीपर्यंत जावा, दोन्ही बाजूला व्यवस्थितरित्या ते पेव्हिंग ब्लॉक आहेत. आता ज्या माणसाने माझ्या तक्रार केल्या, ज्या नागरिकांनी तक्रार केल्या, तो बाजूला व्हिडिओ तुम्ही बघायला लागलेला आहे, ते संपूर्ण ते पेव्हिंग ब्लॉक तुम्हाला दिसतात. राहिला विषय राम मंदिर ते सिव्हिल हॉस्पिटल चौक या दरम्यान कोण पेव्हिंग ब्लॉक आहेत काही ठिकाणी, काही ठिकाणी नाही आहेत आणि जरी घातले तर ते कुणालाही उपयोगाचे होतील असं मला वाटत नाही. आता जर विचार केला तर सांगली शहरामधला असा कोणता रोड आहे, कोणी पण नागरिकांनी कमेंट्समध्ये सांगा की कोणता रोड आहे की ज्या रोडच्या बाजूला पेव्हिंग ब्लॉक आहेत आणि त्या पेव्हिंग ब्लॉकचा उपयोग फक्त नागरिकांना जाणे येण्यासाठी वापर आहे, पण बाजूला असणाऱ्या दुकानदारांचे सगळे बोर्ड, दुकानदारांच्या सगळ्या गाड्या आणि हे पार्किंग हे त्या पेव्हिंग ब्लॉकवर व्हायला लागले. म्हणजे महानगरपालिकेनं कोट्यावधी रुपयाचे फुटपाथ केले आणि त्या फुटपाथवरनं चालायलाच येत नाहीये. आता माझ्याकडे दुसरी एक तक्रार आहे की सांगली हायस्कूलमधल्या मुला मुलींची तक्रार माझ्याकडे आहे की त्यांचं हायस्कूल सुटल्यानंतर पटेल चौकाच्या बाजूला येत असताना दुतर्फा सांगली हायस्कूल म्हणजे अमराई ते पटेल चौक दोन्ही बाजूला फुटपाथ आहेत, पण फुटपाथवरती संपूर्ण संपूर्ण फुटपाथवरती या जे काही दुकानदार आहेत त्यांच्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तुम्ही जाऊन बघा, तुमच्या डोळ्यात बघा, मी तो व्हिडिओ काढणारच आहे. त्याही मुलांची मला तक्रार आहे की त्या मुलींची तक्रार आहे तर त्यांना फुटपाथवरनं चालताच येत नाही, ते भर रोडवरनं चालत जातात, याच्याकडे कोण लक्ष देत नाही. म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं फिट खातंय. त्यातलाच हा प्रकार. पेव्हिंग ब्लॉक चांगला असताना हे अठ्ठावीस लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशेचं टेंडर काढलेलं आहे. त्या टेंडरला माझा तर व्यक्तिशः विरोध आहे. तुमचं मत काय बघा, कारण मी हे बाब मी कोर्ट न्यायालयीन बाब सुद्धा मी करणार आहे. दुसरा विषय महत्वाचा, सांगली कॉलेज ते गोकुळनगरकडे खाली जाणारा त्या रोडवरती मेहता हॉस्पिटलपर्यंत दोन्ही बाजूला पेविंग ब्लॉक घालणे, याचं टेंडरचा रेट काढलाय त्यांनी सत्तेचाळीस लाख पासष्ट हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये. हा विचार करा, त्या रोडला सगळे टिंबर डेपो आहे, त्या रोडला फुटपाथचा वापर होणार नाहीये. यापूर्वी सुद्धा एकदा ट्राय झालेला आहे, तो कोणी फुटपाथ केला नाही, नागरिकांना सुद्धा तो नको आहे म्हणून त्यावेळेला पण झाला नव्हता. आत्ता तो करण्याचा घाट घातला गेलेला आहे. मी आयुक्त साहेबांना, उपायुक्त साहेबांना आणि ह्या प्रशासनाला विनंती करतो, कारण आत्ता तुमच्याकडे कोणी कारभार बघणारे नगरसेवक नाहीयेत, लोकनियुक्त प्रतिनिधी नाहीयेत, आता तुमच्या हातात सगळी सत्ता आहे. म्हणजे उगीच काहीतरी करायचं. अहो उपनगरामध्ये जावा, शामराव नगर सारख्या भागामध्ये जावा की आज त्या लोकांना मरण यातना भोगायची वेळ आलेली आहे, अशी त्यांच्याकडे परिस्थिती आहे. त्या ठिकाणी डेव्हलपमेंटला खर्च घाला. अन्य काय काय ठिकाणी जे एक्सटेन्शन एरिया आहे याच्यामध्ये सुविधा नाही आहेत, त्याच्यामध्ये खर्च घाला. उगीच ज्या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक चांगले असताना पुन्हा त्या ठिकाणी घालण्याचा हा डाव कशासाठी आहे? हा डाव मित्र हाणून पाडणारच आहे. तर माझ्या ह्या व्हिडिओचा विचार करावा आणि जनतेला माझी एक विनंती आहे, आपण जर आपल्या उघड्या डोळ्यानं बघत बसलो आणि अप्रत्यक्षरित्या तो आपलाच पैसा असा जर मातीमोल होणार असेल तर याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही. तर मी जनतेला विनंती करतो, तुम्ही या कमेंट्सच्या माध्यमातून प्रतिक्रिया द्या, तुम्हाला योग्य वाटतंय अयोग्य वाटतंय. जर तुम्हाला योग्य वाटत असेल काय नाही जाऊ दे पैसा मातीत, माझी बी काय अडचण नाही. मग त्यामुळं तुम्हाला जर हे वाटत असेल की मी आज जो विषय मांडलाय तो पैसा इथं घालण्यापेक्षा हा उपनगरामध्ये आपल्या घालू, जिथं सुविधा नाही त्या ठिकाणी वापरा, असं माझं मत आहे. तुमचं मत काय नागरिकांनी सांगावं. माझे व्हिडिओ रोज बघायचे असतील तर ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि मित्रांनो माझ्या व्हिडिओला लाईक द्या, कमेंट्स द्या, अशी माझी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.